कुपोषणाविरुद्ध लढा, जबाबदारी आपली. नमस्कार. राष्ट्रीय पोषण सप्ताहात आपण अनेक गोष्टी पाहिल्या. मागील भागात संतुलित आहार, हिरव्या भाज्या, गर्भवती महिलांचा आहार यावरील सर्व व्हिडिओज आपण पाहिले. पण आपलं गाव कुपोषण मुक्त करण्यासाठी आपल्याला एकत्रित काम करायला हवं, नाही का? आणि म्हणूनच आज आपण जाणून घेऊ कुपोषण मुक्त गावासाठी प्रत्येकाची जबाबदारी काय आहे. पण त्याआधी सगळ्यांनी लाईक बटनावरती पटकन क्लिक करा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया करून HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कुपोषण संपवण्यासाठी कुणा एकाने प्रयत्न करून उपयोग नाही. आई वडिलांनी मुलांना वेळेवर पौष्टिक आहार द्यायला हवा. मागील भागात जसं सांगितलं तसं दूध, डाळी, भाज्या, फळं. त्यानंतर आशा सेविकांनी घरोघरी जाऊन ताटातलं अन्नच हे कुपोषणमुक्ततेची वाटचाल हा संदेश प्रत्येक घरात द्यावा. प्रत्येकास जनजागृती करावी. शाळांनी नियमितपणे मुलांचं वजन, उंची तपासावी. कल्पना करा, जर शाळेत शिक्षक रोज हजेरीसोबत मुलांचं आरोग्य पाहत असतील, आई वडील ताटात भाजी डाळ देत असतील आणि आशा सेविका जमेल तितकं मार्गदर्शन करत असतील, तर कुपोषित मुलांची तब्येत किती लवकर सुधारेल. एका गावात अशीच एक मोहीम झाली. पालकांनी जबाबदारी घेतली, शाळेत तपासणी झाली, आशा सेविकांनी मार्गदर्शन केलं आणि काही महिन्यातच त्या मुलांचा कुपोषितपणा कमी झाला आणि ती मुलं सुदृढ झाली, जोमाने खेळू लागली. तर श्रोते हो, कुपोषितपणाविरुद्ध लढा प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण सारे मिळून प्रयत्न केले तरच आपलं गाव कुपोषित मुक्त होईल. ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.